नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचे useful tips आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्या की तुमच्या रोजच्या कामासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. इथं चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स जी आहे ती म्हणजे बॉटलसाठी. आता बऱ्याचदा आपण लहान मुलांना अशा मिल्टनच्या बॉटल देतो किंवा इतर बॉटल देखील त्यांना पाण्याच्या पिण्यासाठी देतो, परंतु काय होतं की बॉटलचं जे वरचा भाग असतो तो छोटा असल्यामुळे आपण त्याला पूर्ण कडेपर्यंत हात घालून धुवू शकत नाहीत किंवा त्याला स्वच्छ करू शक शकत नाहीत. आता बऱ्याच महिला फक्त पाण्याने याला स्वच्छ करतात, परंतु काय होतं की त्यामधून घाण वास येतो किंवा दुर्गंधी तयार होते. परंतु असं होऊ नये, मुलांना स्वच्छ बॉटल आपण कशी द्यायची या ठिकाणी आपण एक टिप्स वापरणार आहोत, जेणेकरून आपली जी बॉटल आहे ती अगदी स्वच्छ या ठिकाणी बनेल. त्यासाठी आपल्याला घरातीलच एक वस्तू घ्यायची आहे. ते बघू शकतात मी इथे भाजीचा जो चमचा असतो तो या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याला खालच्या साईडने आपल्याला स्क्रबर अशा प्रकारे पॅक गुंडाळून घ्यायचा आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे मोठावाला ब्रश नसतो आणि आपण अशा वेळेस या बॉटल पूर्ण कडेपर्यंत शेवटपर्यंत स्वच्छ करू शकत नाही. तर अशा पद्धतीचा जुगाड आपण करून या बॉटल अतिशय स्वच्छ बनवू शकतो. व्हिडिओ जर स्टेप बाय स्टेप जर बघितला तर तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजतील. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला रबर बँडच्या साहाय्याने मी याला स्क्रबरला फिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी चमचा वापरू शकतात किंवा याऐवजी तुम्ही जो उजटणी जी असते आपली ती देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता आपल्याला यामध्ये काही गोष्टी ॲड करायच्या आहे. बघू शकतात मी इथे अगदी चिमूटभर थोडेसे तांदूळ घेतलेले आहे. आता तांदूळाच्या मदतीने आपण या ठिकाणी या बॉटलला स्वच्छ करणार आहोत. आपण साबणाचा बिलकुल या ठिकाणी वापर करणार नाहीये, कारण काय होतं की साबण लावल्यानंतर बॉटलमध्ये आतमध्ये जो साबणाचा सेंट असतो तो लवकर निघत नाहीत आणि पाण्याला देखील साबणाचा वास लागतो. परंतु आपण साबणाचा वापर न करता या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने ही बॉटल साफ करणार आहोत. मी या ठिकाणी सोडा पण ॲड केलेला आहे, जो खाण्याचा सोडा आपला असतो. तांदूळ आणि सोडा दोघंही या ठिकाणी पाण्याच्या साहाय्याने मिक्स करून या स्क्रबरने आपल्याला अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे आणि अतिशय सोपी पद्धत आहे. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघू शकतात मी याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि बघू शकतात अतिशय स्वच्छ ही बॉटल निघालेली आहे. कुठल्याही प्रकारचा घाण दुर्गंध याला येत नाही आहे किंवा काळीसुद्धा ती दिक दिसत नाही आहे. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे चिकट टेपसाठी. आता बऱ्याचदा आपण काय करतो, चिकट टेप वापरतो, असे ट्रान्सपरंटवाले जे चिकट टेप आपण आणतो किंवा इतर देखील आपण चिकट टेप जर वापरला तर त्याची जी फ्रंटवाली जी साईड असते ती नेक्स्ट टाईमला वापरायला गेलं की ती लवकर सापडत नाहीत आणि त्यावेळेस आपला खूप वेळ या ठिकाणी जातो. परंतु असं होऊ नये, या ठिकाणी आपण एक ट्रिक्स वापरणार आहोत. बघू शकतात अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही चिकट टेपचं काम झालेलं असेल तुमचं त्यावेळेस एक काम करायचं आहे. बघू शकतात या ठिकाणी आपल्याला लागणार आहे खोबऱ्याचं तेल, जे की आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतं आणि तेच खोबऱ्याचं तेल आपल्याला या ठिकाणी थोडंसं घ्यायचं आहे. आणि जो पण फ्रंटचा वाला जो आपण टोक सुरुवातीची साईड असते त्या ठिकाणी आपल्याला हे खोबऱ्याचं तेल थोडंसं लावायचं आहे. आणि बघू शकतात आपण कितीही टेप लावला आणि फक्त बोट जरी फिरवलं तरीही त्याची फ्रंट साईड लगेचच सापडते. आता त्या खोबऱ्याच्या तेलामुळे काय होतं की ज्या त्यामधला जो चिकटपणा असतो तो निघून जातो आणि आपल्याला नेक्स्ट टाईमला चिकट टेप सापडण्यासाठी अतिशय मेहनत लागणार नाही किंवा आपला वेळही जाणार नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतरची आपली महत्त्वाची खूप महत्त्वाची useful tips जी आहे ती म्हणजे अशा नखांसाठी आता थंडीचे दिवस आहे तर काय होतं की महिला रोजच्या कामामुळे भांडे घासते किंवा कपडे धुताना काय होतं की त्यांच्या नखं काळे पडतात किंवा पिवळसर रंग त्या नखांना येतो आणि बाहेर कुठे गेलं की ते नखं असे घाण दिसतात किंवा स्वच्छ दिसत नाही. तर अशा वेळेस आपण अगदी सोप्या पद्धतीने या नखांना हाताचे असो किंवा पायाचे असो दोघंही नखांना स्वच्छ कसं करायचं ते या ठिकाणी बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला घरातीलच वस्तू लागणार आहे. मी या ठिकाणी घेतलेला आहे हार्पिक आणि आपल्याला या ठिकाणी हार्पिकचाच या ठिकाणी उपयोग करायचा आहे, परंतु याचा उपयोग कसा करायचा हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघू शकता या ठिकाणी आपल्याला हार्पिक अगदी थोडंसं हार्पिक घ्यायचं आहे आणि जी प्रोसेस सांगितली आहे त्याच प्रोसेसने तुम्हाला हे सर्व गोष्टी करायच्या आहे. बघू शकतात आता हार्पिक काय होतं की आपल्या स्किनला लागलं की आग होते, परंतु अतिशय काळजी घ्यायची आहे की या हार्पिकचा आपल्या स्किनला टच झाला नाही पाहिजे, कारण त्यामुळे जलन व्हायला सुरुवात होते. बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला फक्त नखावरतीच हे अप्लाय करायचं आहे. आणि I hope की तुम्हाला मी सांगितलेल्या ज्या पण useful tips आहेत त्या आवडल्या असतील आणि जर आवडल्या असेल तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला नखांवरतीच हे हार्पिक व्यवस्थित अशा प्रकारे मालिश करून घ्यायचं आहे, जरा वेळ चोळायचं आहे आणि थोड्याच वेळानंतर आपल्याला हे नखावरती असंच ठेवलं तरीही चालेल आणि पाच ते दहा मिनिटांनंतर आपल्याला नखं व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात अतिशय स्वच्छ ही नखं या ठिकाणी निघालेली आहे. सुरुवातीला पूर्ण पिवळसर रंग या नखांना आलेला होता आणि आता पूर्ण स्वच्छ झाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.